सोशल मीडियावरील ॲपद्वारे विविध टास्क पूर्ण करण्यास सांगून नाशिकमधील एका डॉक्टरला तब्बल एक लाख ऐंशी हजाराचा गंडा घातल्याचा प्रकार रविवारी समोर आलाय. सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीतील डॉक्टर योगेश गायधनी यांचा मोबाईलच्या माध्यमातून टेलिग्राम ॲपवर अनोळखी नंबरवरून संपर्क साधत वर्क फ्रॉम होमद्वारे पैसे कमवण्याची संधी आहे असे सांगत टास्क देत त्यांची फसवणूक करण्यात आली आहे. आपली फसवणूक झाल्याची लक्षात येताच डॉक्टर गायधनी यांनी सरकारवाडा पोलीस ठाण्यात धाव घेऊन संशयित अनिका शर्मा व अमित जिंदाल यांच्या विरोधात तक्रार दाखल केली.
पोलीस ठाणे हद्दीतील एक डॉक्टर आहेत, त्यांच्याशी ऑनलाईन सर्वे केल्यास आणि तो सर्वेचा टास्क पूर्ण केल्यास ठराविक रक्कम कमिशन मिळेल आणि त्याशिवाय बोनस मिळेल अशी एक ऑफर त्यांना ऑनलाईन मिळाली. त्यांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला असता त्यांना आमिष दाखवण्यासाठी सुरुवातीला रजिस्ट्रेशन झाल्या झाल्या त्यांना दोनशे रुपये फ्रीमध्ये दिले गेले. नंतर दोन टास्क पूर्ण केल्यावर त्यांना एक हजार रुपयाचा टास्क पूर्ण केल्यावर तेराशे रुपये दिले. दोन हजारचा टास्क पूर्ण केल्यावर त्यांना परत काही छत्तीसशे रुपये दिले गेले. आणि जेव्हा त्यांना दहा हजारचा टास्क त्यांनी निवडला, निवड त्यांच्यावर अवलंबून होती. जेव्हा त्यांनी दहा हजारचा टास्क निवडला तेव्हा तुमच्या प्रोसेसमध्ये काही एरर आलेले सांगून जे मिळणार होते एकोणीस हजार रुपये ते दिले नाही आणि त्याऐवजी त्यांना तेहतीस हजार रुपये भरण्यास सांगितले. त्यापुढे वेळोवेळी असे निवडलेल्या टास्कची रक्कम न देता डबल पैसे भरण्यास सांगितले. प्रोसेसमध्ये एरर आहे किंवा विड्रॉलमध्ये एरर आहे असे वेगवेगळ्या कारणाने त्यांच्याकडून एकूण चार टप्प्यात एक लाख एक्क्याऐंशी हजाराची फसवणूक करण्यात आलेली आहे.
कोणीही या प्रकारच्या हमिषेला बळी पडू नये असे आवाहन सरकारवाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड यांनी केलंय. घटनेचा पुढील तपास सरकारवाडा पोलीस करत आहे. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, नाशिक.